ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जाधव गणपतराव गोविंदराव, चार मे एकोणीसशे आठ ते वीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी. सत्यवादीकार सत्यशोधक गणपतराव गोविंदराव जाधव उर्फ ग गो जाधव यांचा जन्म चार मे एकोणीसशे आठ रोजी गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर येथे झाला. जाधवांचं शिक्षण जेमतेम इयत्ता चौथीपर्यंत झालं. पुढे जाधवांचा कोल्हापूरकर ज्येष्ठ सत्यशोधक भास्करराव जाधवांशी परिचय झाला. या परिचयातून त्यांचा भास्कररावांशी स्नेह वाढला. या स्नेहातून ते कट्टर सत्यशोधक मत पुरस्कर्ते झाले. पुढे मुंबई निवासी झाल्यावर सत्यशोधक दिनकरराव जवळकर यांच्या कैवारी पत्रातून त्यांनी आरंभी सत्यशोधक पत्रकार म्हणून उमेदवारी केली. पुढे जवळकर इंग्लंडला गेल्यावर कैरा कैवारी पत्राची धुरा जाधवांनी सांभाळली. दरम्यान नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह, मुंबई येथील स मंदिर सत्याग्रह, ठाणे येथील नाभिक समाज परिषद तसंच आंबेडकर चळवळीत ते सक्रिय राहिले. इतकेच नव्हे तर दांडी यात्रेदरम्यान त्यांनी महात्मा गांधींना नवसारी येथे भेटून संदेश प्राप्त केला. पुढे ते मुंबईहून कोल्हापूर येथे स्थायिक झाले. त्यांनी कोल्हापूर येथून साप्ताहिक सेवक पत्र सुरू केलं. या पत्रातून त्यांनी सत्यशोधक मताचा राबता कायम ठेवला. कैवारी, तेज आदी पत्रातील सत्यशोधकी लेखनाचा अनुभव याप्रसंगी त्यांना कामी आला. दिनांक एक जानेवारी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी त्यांनी सा सेवकचे समांतर नामांतर करून दैनिक सत्यवादी पत्राचा प्रारंभ आरंभ केला. दरम्यान नाभिक समाजाचे प्रश्न हाताळून ग गो जाधवांनी हलगट हलकट शीर्षकाची चौदा पृष्ठांची पुस पुस्तिका प्रकाशित केली. सत्यशोधक दिनकरराव जवळकरांचा प्रभाव असलेल्या या सत्यशोधकाचं वीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी निधन झालं. संदर्भ सत्यशोधकी साहित्याचा इतिहास खंड दोन, प्राध्यापक डॉक्टर श्रीराम गुंदेकर.